मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो आज आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका नगरसेवक झाल्यानंतर आपल्या प्रभागाचा विकास नियोजनबद्ध पद्धतीनं सातत्यानं आणि पारदर्शकतेनं करण्याची कामगिरी बजावत असलेल्या नगरसेवक हरदास सरवड यांच्या नऊ वर्षांच्या सर्वांगीण कार्याचा आढावा देणाऱ्या प्रगतीपर्व या महत्त्वपूर्ण कार्य अहवालाचे भव्य असं प्रकाशन बुधवारी अथर्व बँकवेट हॉल इथे उत्साहात पार पडला लोकार्पण खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते झाले तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाजप पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी भूषवलंय उपस्थितांचा उत्साह पाहता सोहळा अक्षरशः खचाखच भरला होता या महत्त्वपूर्ण प्रसंगी प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव तसेच कीर्तनकार हरिवक्तपरायण राजेंद्र महाराज येपरे भाऊ जगताप सचिन मोरे यशवंत धायगुडे तसेच सचिन मनेरे सुरेश धर्मावत तसेच व्यापारी संघटनेचे शहराध्यक्ष सचिन निवांगुणे आणि भाजपचे अनेक पदाधिकारी प्रभागामधील प्रतिष्ठित महिला युवा वर्ग व्यापारी वर्ग आणि असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते प्रगती पर्वचे प्रकाशन करताना सर्व मान्यवरांनी चरवड यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करत विकासाच्या पुढील टप्प्यासाठी महत्वपूर्ण एका नगरसेवकाच्या नऊ वर्षाच्या लोकसेवेचा प्रामाणिक कामाचा आणि सर्वांगीण विकासाचा प्रभावी नव्यानं उलगडा असलेला प्रवास आहे महानगरपालिकेचे यांच्या विकास कामाच या ठिकाणी अहवालाच प्रकाशन या ठिकाणी सर्व उपस्थितांच्या या हरिदासजी चरवड यांच विकास अहवाल या ठिकाणी प्रकाशित झालेला हा अहवाल पाहिल्याच्या नंतर काम बोलत हे तुम्हाला दिसून जरी त्या ठिकाणी निवडणुका होण्याला उशीर झाला तरी सुद्धा या ठिकाणी हरिदासजी चळवळ यांच काम थांबलेलं नव्हतं पाच वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जी काही विकास काम केली ती सर्व त्या प्रगती पर्व या अहवालामध्ये आलेल्या आणि त्या प्रत्येक विकास कामाच्या उद्घाटनाला भूमिपूजनाला त्याचप्रमाणे आध्यात्मिक सांप्रदायिक असेल क्रीडा विषय कार्यक्रम असतील या सर्व कार्यक्रमाला माझी आवडून उपस्थिती असते हरिदासजी चळवळ खर तर असा कार्यकर्ता आहे या ठिकाणी संघटनेच काम असो किंवा नगरसेवक म्हणून पुणे महानगरपालिकेमध्ये विकासाची काम असो किंवा आध्यात्मिक संप्रदायक मध्ये आध्यात्मिक संप्रदायक मध्ये असणारी जी काही का, करावया लागणारी काम असतील सर्व काम करणारा एक तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या या ठिकाणी विकास करून या अहवालाच प्रकाशन झालेलं आहे कालावधीमध्ये खर तर अतिशय चांगल्या प्रकारे विकास काम करणारा कार्यकर्ता म्हणून वडगाव असेल भायरी असेल नोरे असेल या सर्व भागामध्ये नक्कीच लोकांच्या प्रचिद्धीला येणार आहे मला वाटतं मी या ठिकाणी हरिदासी चळवळ यांना शुभेच्छा देतो जनता पार्टीचे नगरसेवक माझे मित्र हरिदासजी चरवड यांच्या विकास पर्व या कार्य अहवालाचं उद्घाटन खडकवासला विधानसभेचे आमदार आदरणीय भीमराव अण्णा तापखेर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाले अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्य अहवाल प्रकाशित करण्यात आला हरिदास चरवड हे भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी पक्ष संघटनेमध्ये अत्यंत चांगलं काम केलं एक सजग कार्यकर्ता समाजाप्रती आपुलकी असणारा कार्यकर्ता काय असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिदास सरोट या भागामध्ये गेले अनेक वर्ष मग वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक कार्याच्या माध्यमातन राजकीय वाटचाल करत आज हरिदास सरोवट या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात हे उत्तम वक्ता उत्तम कार्यकर्ता उत्तम नेतृत्व या भागामध्ये हरिदासजींच्या मात्य माध्यमात लाभले मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने त्यांना त्यांच्या उज्ज्वल राजकीय भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद बावीस या कार्यकाळामध्ये पुणे महानगरपालिका पालिकेमध्ये सभासद म्हणून माझ्या वडगाव बुद्रुक ताहेरी वडगाव खुर्द शेंगडूर परिसरातील नागरिकांनी मला संधी दिली आणि या कार्यकाळामध्ये आपल्याला दोन वर्षाचा कार्यकाल जर सोडला तर तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जेवढं जास्त काम प्रामाणिकपणे करता येण्यासारखं होतं ते शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे या कार्यक्रम या का जे काम झालेलं आहे त्या कामाचा सर्व लेखाजोखा जो आहे तो प्रगतीपर्व नावाने अहवाल आज प्रकाशित केलेला आहे हे प्रगती पर्व जे आहे तो अहवाल सादर करत असताना एक मनस्वी आनंद निश्चितपणे मला होतो की ज्या साठी आपण आठ केला होता ते काम जे आहे आ, ते काम करण्याचा प्रयत्न माझ्या कार्यकाळामध्ये मी केला आणि जवळजवळ सोळा पेक्षा जास्त प्रोजेक्ट आपण करू शकलो मग तीन दवाखाने असतील तीन शाळा असतील दोन गार्डन आहे महिला बचत गट भवन आहे धर्म छत्रपती संभाजी महाराज स्मारक आहे विविध प्रकारचे डी पी रोड जे आहेत ते विकसित करण्याची संधी मला मिळाली मला वाटतं भारतातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर असेल किंवा ट्रॅक असतील हे सर्व करत असताना निश्चितपणे त्याचा समाजाला फायदा हो, व्हावा समाजाने त्याचा उपभोग घ्यावा समाजाला त्याचं संवर्धन करावं अशी भूमिका निश्चितपणे राहिलेली आहे त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना क्रीडा क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल विविध लोकांच्या समस्या असतील त्याच्यावर करायचे आंदोलन जा असतील निश्चितपणे कार्यकर्ता म्हणून कायम रस्त्यावर राहण्याचा प्रयत्न हा माझा राहिलेला आहे हे काम करत असताना कैलासवासी लक्षी खासदार गिरीश बापट असतील आपल्या भागातील आमदार भीमरावना तापकीर असतील किंवा आता राज्यमंत्री जे आहेत माझे महापौर जे आहेत होते ते आदरणीय मुरेंद्र अण्णा मोळ असतील यांनी वेळोवेळी जी मदत केली त्याबद्दल मी सदैव त्यांचा ऋणी राहणार रा आहे एक कार्यकर्ता म्हणून सामान्य घरातील एक व्यक्ती म्हणून निश्चितपणे त्यांची मदत जी आहे ती मला मिळालेली आहे आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीचा एक घटक म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून संघटनेमधला कार्यकर्ता म्हणून जे काम करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा व्यक्तिशा आणि सर्व माझ्या मार्गदर्शक जे आहेत त्यांचा सदैव ऋणी निश्चितपणे राहील भविष्य काळामध्ये जर संधी मिळाली तर निश्चितपणे याच्यापेक्षाही चांगलं काम करण्याची मी प्रयत्न निश्चितपणे करेल ज्या लोकांमुळं ज्या माझ्या नागरिकांमुळं मला संधी मिळाली त्यांच्या ऋणामधून मुक्त होण्यापेक्षा कायम त्यांच्या ऋणामध्ये राहण्याचा प्रयत्न माझा राहील कारण चारित्र्य आणि काम ही माझी निश्चितपणे काम करण्याची सूत्री राहिलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच भविष्यकाळामध्ये सुद्धा मी निश्चितपणे काम करेन अमोल उद्मलेसी चोवीस तास पुणे